राम राम मंडळी, हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये bailgada शर्यतीचा थरार अगदी जबराट रंगत चालला आहे मित्रांनो. आणि थोड्या वेळापूर्वीच महाराष्ट्रातील सर्वात लाडकी बैलजोडी म्हणजे sarja आणि bakasur, म्हणजे एक त्रिकूटच फेमस आहे. bakasur, sarja आणि vitthal nana हे त्रिकूट नुकतंच आत्ता gat pass झालेले. काय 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 एक नंबर एक नंबर गाडी पळाली. म्हणजे तुम्हाला सांगतो की अं, bailgada क्षेत्रातील जेवढे bailgada शौकीन असतील, जेवढी bakasur प्रेमी असतील, जेवढी sarja प्रेमी असतील किंवा इतरही लोकांना हे त्रिकूट बघण्याचा जो आनंद मिळतो ना तो नक्कीच जबरदस्त असतो. मागच्या कातर खटावच्या मैदानानंतर आज पुन्हा एकदा ती गाडी एकत्र पळाली आणि तेवढ्याच ताकदीनं पळाली आणि तेवढ्या ताकदीनं त्यांनी gat pass केला. म्हणजे खऱ्या अर्थानं मागच्या वर्षी याच मैदानामध्ये bakasur sarja वेगवेगळ्या पायऱ्यात होते खऱ्या अर्थानं, पण आज एवढ्या मोठ्या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये ही जोडी एकत्र पळाली आणि चांगल्या पद्धतीने gat pass केला. शंभर आणि एक टक्के सेमीला पण तेवढ्याच ताकदीनं धावतील आणि gat pass करतील, यात काही वाद नाही. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो की अं, हे त्रिकूट जे महाराष्ट्रातील सर्वात लाडकं त्रिकूट आहे bailgada क्षेत्रातील, vitthal nana, bakasur आणि sarja, हे सेमी नंतर फायनलमध्ये कोणत्या नंबरवर असू शकतील? म्हणजे एक अंदाज सांगावं, म्हणजे असं की गुलाल तर घेणार यात काय वाद नाही, कारण अं, ज्या ताकदीनं आत्तापर्यंत ती धावली होती, म्हणजे ह्याच्या आधी जेवढ्या जेवढ्या मैदानात ही त्रिकूट धावली की नाही, शंभर आणि एक टक्के त्यांनी गुलाल आपल्या नावावरच केलेला आहे. म्हणजे अगदी चांगली चांगली मैदानं त्यांनी गाजवलेली आहेत. आणि आता पुण्यांदा एकदा जर ही मैदानात अं, ती तिकडी एकत आली आहे तर शंभर आणि एक टक्के अं, गुलाल घेतलेली यात काय वाद नाही. त्यासोबतच म- मित्रांनो पुसेगावचा मानकरी, हिंद केसरीचा मानकरी असलेला हरण्या आणि तेजा ही जोडीसुद्धा gat pass झालेली आहे. चांगली चांगली मात्तावर बैलांची लाईन लागलेली आहे gat pass अं, करण्यासाठी. अं, त्यासोबतच अं, थोड्या वेळापूर्वीच आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्या जोडी जोडीला जो आज sarja होता, गोडचा sarja, ती जोडीसुद्धा gat pass झालेली आहे. त्यांनी पण अगदी सुट्टा निकाल घेतला. म्हणजे आज चांगल्या फार्मात आहे ती सगळीच बैल, त्यामुळे आज सेमी फायनल नंतर ज्या ज्या लढती होणार आहेत ना, लेका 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 लेका, एक नंबर घासून आणि ठासून होणार आहे, त्याच्यामुळे मजा नक्कीच वाढणार आहे, रंगत अजूनच वाढणार आहे. बघूया काय होतं ते फाय सेमी फायनलचे रंगत अजून अं, म्हणजे आनंद देणार आहे आपल्या सगळ्यांना. भेटूया, राम राम. चला दारा मोडाचा टाइम झाला.